मित्रांनो, बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण व उत्सव आहे. याबद्दल आज आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण व उत्सव आहे. हा सण जगभरात विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती व महापरिनिर्वाण या तीनही घटना झालेल्या आहेत. आपल्या मानवतावादी आणि विज्ञानवादी धम्म सिद्धांतामुळे तथागत बुद्धांना जगातील महापुरुष व गुरु मानले जाते. बौद्ध धर्मियांची मोठ्या प्रमाणावर संख्या असणाऱ्या चीन, Japan, Vietnam, Thailand, Bharat, Myanmar, Sri Lanka, Singapore, America, Cambodia, Malaysia, Nepal, Indonesia या देशासह सुमारे एकशे ऐंशी देशातील बौद्ध लोक हा सण उत्साहात साजरा करतात. यातील अनेक देशात बुद्ध जयंतीची सार्वजनिक सुट्टीसुद्धा असते. भारतात देखील बुद्ध पौर्णिमेनिमित्त सार्वजनिक सुट्टी दिलेली असते. आता आपण पाहूया या सणाचे किंवा उत्सवाचे स्वरूप कशा प्रकारचे असते. बुद्ध पौर्णिमेला बोधगया येथे जगभरातून बौद्ध अनुयायी येतात आणि प्रार्थना करतात. बिहारमधील बोधगया हे बौद्ध धर्मानुयायांचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. गृहत्यागानंतर सिद्धार्थांनी सत्याच्या शोधासाठी सात वर्ष कठोर तपश्चर्या व साधना केली आणि त्यांना त्यानंतर त्यांना बोधगया येथील एका बोधिवृक्षाखाली बुद्धत्व किंवा ज्ञानप्राप्ती झाली. ही घटना वैशाख पौर्णिमेला झाली. तेव्हापासून हा दिवस बौद्ध पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. बुद्ध पौर्णिमेच्या वेळी कुशीनगर येथे महापरिनिर्वाण विहार या ठिकाणी एक महिना तथागत गौतम बुद्धांचे स्मरण केले जाते. हे ठिकाण गौतम बुद्ध यांच्याशी संबंधित असले तरीसुद्धा बौद्धांसह आजूबाजूच्या परिसरातील अन्य लोक देखील या ठिकाणाला मोठ्या संख्येने भेट देतात व येथील बुद्ध विहारात आस्थापूर्वक पूजा करतात. या विहाराचे महत्त्व गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणाशी जोडले गेले आहे. या विहाराचे स्थापत्य अजिंठा लेण्यांच्या विहारासारखे आहे. या विहारात गौतम बुद्धांची अंतिम क्षणाच्या मृत्यूशय्येवर पडलेल्या अवस्थेतील भूस्पर्श मुद्रा सहा पॉईंट एक मीटर लांबीची मूर्ती आहे. ही मूर्ती लाल मातीपासून बनवलेली असून येथून मूर्तीसाठी माती काढली आहे. तेथेच हा विहार तयार केला आहे. विहाराच्या पूर्व भागात एक स्तूप आहे जेथे गौतम बुद्धांवर अंतिम संस्कार झाले होते. बुद्ध जयंतीच्या दिवशी बौद्ध अनुयायींनी घरामध्ये दिवे लावले जातात, घरे फुलांनी सजवतात. बौद्ध परंपरेतील धार्मिक ग्रंथांचे वाचन पठण केले जाते. विहारातील तसेच घरातील बुद्धांच्या मूर्तीची फुले वाहून दिवे ओवाळून पूजासुद्धा केली जाते. बोधिवृक्षाचीही पूजा केली जाते आणि त्यांच्या फांद्यांना पताकांची सुशोभित केली जाते. वृक्षांच्या आसपास दिवे लावले जातात. झाडाच्या मुळाशी दूध आणि सुगंधी पाणी घातले जाते. या दिवशी केलेल्या चांगल्या कामांमुळे पुण्य मिळते अशी समजूत आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दिल्ली येथील संग्रहालयातील बुद्धाच्या अस्थी सर्वांच्या दर्शनासाठी बाहेर ठेवल्या जातात. तिथेही येऊन लोक प्रार्थना करतात. या दिवशी बौद्ध धर्माचे अनुयायी बौद्ध परंपरेतील लुंबिनी, सारनाथ, गया, कुशीनगर, दीक्षाभूमी अशा पवित्र धर्मस्थळांना जाऊन प्रार्थना व पूजा करतात. बौद्ध धर्माशी संबंधित सूत्रे, त्रिपिटके यातील भागांचे वाचन व पठण केले जाते. व्रताचा भाग म्हणून या दिवशी उपवास केला जातो, दानधर्म केला जातो. या दिवशी अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. वेगवेगळ्या देशात तेथील रीतिरिवाज आणि संस्कृतीनुसार कार्यक्रम आयोजित केले जातात. श्रीलंका तसेच अन्य आग्नेय आशियातील देशात हा दिवस वेसक उत्सव म्हणून साजरा केला जातो. हा वैशाख शब्दाचा अपभ्रंश आहे. या दिवशी बौद्ध घरांमध्ये दिवे प्रज्वलित केले जातात आणि फुलांनी घर सजवले जाते. बौद्ध धर्माच्या धर्मग्रंथाचे अखंड वाचन पठण केले जाते. बुद्ध विहारामध्ये, बौद्ध मंदिरामध्ये आणि घरांमध्ये अगरबत्त्या लावल्या जातात. बुद्ध मूर्तीवर फळं फुलं चढवले जातात आणि दिवा लावून पूजा केली जाते. बोधी वृक्षाची पूजा केली जाते. त्याच्या फांद्यांवर हार व रंगीत पताका सजवल्या जातात. मुळांना दूध व सुगंधित पाणी दिले जाते. वृक्षाच्या भोवती दिवे लावतात. या दिवशी मांसाहार वर्ज्य असतो. पक्ष्यांना पिंजऱ्यातून मुक्त करून खुल्या आकाशात सोडले जाते. गरिबांना भोजन व वस्त्र दिले जाते. बौद्ध अनुयायींना तेथे जाऊन प्रार्थना करता यावी यासाठी दिल्ली येथील बौद्ध संग्रहालयातील बुद्धाच्या अस्थी बाहेर काढून ठेवतात. आता आपण पाहूया भारतातील बुद्ध जयंतीचा इतिहास नेमका काय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली दोन मे एकोणीसशे पन्नास रोजी भारतात पहिली सार्वजनिक बुद्ध जयंती दिल्ली येथे साजरी झाली. या प्रसंगी आंबेडकरांनी बुद्धांच्या जीवन कार्यावर विचार मांडले. या जयंती समारोहास अनेक देशाचे वकील, प्रतिनिधी, भिक्खू समुदाय व सुमारे वीस हजार लोकांचा समुदायही उपस्थित होता. अशा प्रकारे भारतात बुद्ध जयंतीची सुरुवात झाली. एकोणीसशे एकावन्नमध्ये आंबेडकरांच्याच अध्यक्षतेखाली तीन दिवसीय बुद्ध जयंती महोत्सव साजरा झाला. एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यातील शेवटची बुद्ध जयंती दिल्लीतच साजरी केली. दिल्लीनंतर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातही बुद्ध जयंतीस एकोणीसशे त्रेपन्नपासून सुरुवात केली. एकोणीसशे छप्पनपर्यंत त्यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख उपस्थितीत बुद्ध जयंतीचे महाराष्ट्रात भव्य कार्यक्रम झाले. महाराष्ट्रातील बुद्ध जयंतीचे कार्यक्रम प्रामुख्याने मुंबईत झाले. भारतात व महाराष्ट्रात बुद्ध जयंती महोत्सवाच्या परंपरेची सुरुवात बाबासाहेब आंबेडकरांनीच केली, म्हणून ते भारतातील सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सवाचे प्रणेते ठरतात. इतर सर्व धर्म संस्थापकांच्या जन्मदिनी देशात सुट्टी मिळते, मग मानवतेचा महान संदेश देणाऱ्या तथागत बुद्धांच्या जयंतीस सुट्टी का नाही? एकतर नियोजित सुट्ट्यातील एक सुट्टी कमी करा अथवा एक सुट्टी वाढवून आम्हाला द्या, अशी मागणी, आग्रही मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तत्कालीन केंद्र सरकारकडे करण्यात आली होती. बुद्ध जयंती दिनी सार्वजनिक सुट्टी असावी ही एकोणीसशे बेचाळीस पासूनची मागणी होती. आंबेडकरांच्या प्रयत्नांमुळे व दबावामुळे सत्तावीस मे एकोणीसशे त्रेपन्न रोजी केंद्र सरकारने बुद्ध जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केली. महाराष्ट्र सरकारने मात्र त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली नाही. या सर्व बाबींचा उल्लेख बाबासाहेबांनी एकोणीसशे त्रेपन्नच्या आपल्या मुंबईतील बुद्ध जयंती कार्यक्रमाच्या भाषणात स्वतः केलेले आहे. आता पाहूया की बुद्ध जयंतीचे महत्त्व नेमके काय आहे. जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी भगवान गौतम बुद्धांनी निरनिराळे मार्ग अनुसरले. यासाठी स्वतःचे घरदार सोडून ध्यान मार्ग आणि तपश्चर्येचा मार्गही अनुभवला. मात्र वैशाख शुद्ध पौर्णिमेला त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि दुःखाचे मूळ व ते नाहीसे करण्याचा मार्ग सापडला. ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आरंभीच्या प्रथमावस्थेतील बौद्ध धर्म हा अगदी साधा, समजण्यात सोपा, नैतिक तत्वांवर भिस्त ठेवणारा व मानवता, करुणा व समानता यांचा पुरस्कार करणारा असा होता. या काळात बुद्ध हा असामान्य गुणवत्ता असलेला पण मानव देह धारण करणारा मानला जात होता. त्यांना बोधिवृक्षाखाली संबोधी म्हणजेच ज्ञान प्राप्त झाले, म्हणजे त्यांना या जगात कोणती अबाधित सत्य आहेत व जगाचे रहाट गाडगे कसे चालते या संबंधीचे ज्ञान प्राप्त झाले. त्यांना प्रथम चार आर्य सत्यांचा साक्षात्कार झाला. जगात खोल दृष्टीने विचार करता व सर्वत्र चालू असलेले भांडण, तंटे, झगडे, हाणामारी हे दृश्य पाहून सर्वत्र दुःख पसरलेले आहे. या पहिल्या आर्य सत्याची जाणीव झाली. दुःख कशामुळे उत्पन्न होते यासंबंधी विचार करता त्यांना आढळून आले की हे सर्व लोभामुळे, तृष्णेमुळे उत्पन्न होते. एकाच वस्तूबद्दल दोन व्यक्तीच्या मनात तृष्णा उत्पन्न झाली म्हणजे ती वस्तू स्वतःला मिळवण्याकरता भांडण, तंटे, झगडा, हाणामारी आलीच. तेव्हा तृष्णा हे दुःखाचे मूळ आहे असे दुसरे आर्य सत्य त्यांना समजले. ज्या ज्या गोष्टीला एखादे कारण आहे ती ती गोष्ट कारण नाहीसे केले म्हणजे नष्ट होते, हे अबाधित तत्व आहे. म्हणून त्या दुःखाचा निरोधही होऊ शकतो. हे तिसरे आर्य सत्य त्यांना समजले. निरोध होऊ शकतो तर तो प्राप्त करून घेण्याचा मार्ग असलाच पाहिजे, हे चौथे आर्य सत्यही त्यांना कळून आले. हिंदू धर्मियांचा आहे तसा बौद्धांचा कर्मावर पुनर्जन्मावर विश्वास नाही, तेव्हा हे जन्ममरणाचे रहाटगाडगे कसे चालते याचे स्पष्टीकरण करणारा प्रतीत्य स समुत्पादही त्यांना समजला. प्रतीत्य समुत्पाद म्हणजे एखादी गोष्ट उत्पन्न होते ती स्वयंभू नसून काहीतरी पूर्वगामी कारण परंपरेवर अवलंबून असते. तेव्हा जन्ममृत्यू कसे होतात हे स्पष्ट करणारे काही एक कार्यकारण परंपरा आहे. एका जन्माचा मागील व पुढील जन्माची कार्यकारण परंपरेने कसा संबंध पोहोचतो हे प्रतीत्य समुत्पादात सांगितलेले आहे. म्हणजे मागील जन्म आणि पुढील जन्म असतात. स्वतः गौतम बुद्धांचे अनेक जन्म झाले. या जन्माच्या कथांना जातक कथा म्हणतात. अर्थात हे जन्म झाले तेव्हा गौतम हा बुद्ध नव्हता. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि सर्व बौद्ध धर्मीय यांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.